मिरजमध्ये आज पारंपरिक पद्धतीने भगवान रामाच्या आगमनाची मिरवणूक. जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे युवा मंचतर्फे मिरवणुकीचे नियोजन. आज मिरजमध्ये अयोध्यामध्ये जे उद्या भगवान रामाची मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे, त्यासाठी आज मिरजेत मोठ्या प्रमाणात मिरवणुकीचे आयोजन केले होते. मिरवणुकीमध्ये टाळ, मृदुंग, हलगी वादन, लेझिम तसेच महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. खूप मोठ्या जल्लोषात मिरवणुकीत मिरज नगरीमधून निघाली. श्री राम मंदिर अयोध्या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने भव्यदिव्य मंदिराची प्रतिकृती देखील मिरजेमध्ये उभी करण्यात आली आहे. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या संकल्पनेतून प्रभू श्रीराम मंदिराची हुबेहूब कलाकृती साकारली आहे व या ठिकाणी उद्या दिनांक 22 फेब्रुवारीपासून हे मंदिर श्रीराम भक्तांसाठी आशीर्वाद घेण्यासाठी खुले असणार आहे व या ठिकाणी 8 दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत.